ते फील करून, व्हिज्युअलाइज करून, कारण पाच सेन्स ऑर्गन्स आणल्याशिवाय त्याला फल फलित होत नाहीत ना हे विचार. सेन्स ऑर्गन्स आणावे लागतात. त्यामुळे जे काही बोलतोय त्या भूमिकेत जावं लागतं, त्या फिलिंग्समध्ये जावं लागतं. अरे हो, येस, हे झालंय. नीरव परम शांतता अनुभवायची ती त्या क्षणाला, बोलतो त्या क्षणाला किंवा बोलण्याच्या आधी फिलिंग्ज आणायचे आणि मग हे manifestation होतं. तर हे आपण असं पाण्याचं केलेलं आहे. तर कालचं जी मीटिंग आहे प्रतिपदेची घेतलेली, ते आज रेकॉर्ड मी टाकेल, ते पण बघा, खूप महत्वाचं आहे आजचं ग्रहण. दिवसभर ध्यान करायचंय शक्य तेवढं manifestation जे काही हवं आहे, जे काही संकल्प आहे, तुम्हाला काल रात्रीच मी लिहून ठेवायला सांगितले. त्याच्यानंतर मी जेवली आहे मीटिंग झाल्यावर. तर तुम्ही हे संकल्प जे काही रात्री लिहून ठेवलेत, कालची वेळ खूप सुंदर होती, तुम्हाला मी सांगते मीटिंग घेतलेली आणि बघितलं आपल्याला, ह्यांनी पण सांगितलं आपलं मॅडमनी, राधिका मॅडमनी जो व्हिडिओ टाकलाय तो काहीतरी ॲस्ट्रॉलॉजीचा आहे, पण त्याच्यात ते काहीतरी देवीचं सांगतायत. देवी ध्यान जे आपण नऊ तारखेला सुरू करणार आहोत उद्यापासून, त्याचं ते काहीतरी म्हणतात आहे ते. आणि मग नंतर मला काहीतरी वाटतंय की चैत्रातलं हे असतंच ना शेवटी नवरात्र, तेही सुरू झालं असेल, मी काही बघितलं नाही. पण काल ते मला म्हटल्यावर हेही मला अजून एक वाटलं की अरे चैत्रात असतंच नवरात्र, झालं असेल सुरू. म्हणजे हाही एक योग बघा, काही बघितलेलं नाहीये मी ते, पण आहे जे इन्स्टिंक्ट्स आहेत, जबरदस्त इन्स्टिंक्ट्स आहे. मला काल वेळ मिळाला नाही, मी आज पीपीटीत टाकणार होते की हे जे सगळं मी सांगते तुम्हाला dimensions आणि आता Transcending Consciousness, मानवी जीवनाच्या पलीकडे जी काही चेतना आहे ती चेतना ओलांडून जायचंय. तर हे जे काही सगळं आहे ते आपोआप सगळं आलेलंच आहे. Vihangam चा ड्राफ्ट लिहिताना, sudarshan पिरामिडचा लोगो करताना, लोगोवर जरा ब्रीद वाक्य काय लिहिलंय बघा, पिरामिडचं पिरामिडचं ब्रीद वाक्य तेच लिहिलेलं आहे. पीपीटी शेअर करते. Vihangam चं तर नाही मला मिळालं, मी आज टाकेल ग्रुपवर, बघून घ्या. तर हे बघा, पिरामिडचा लोगो करताना इथे काय टाकलेलं आहे बघा, Transcending Consciousness. आणि आज काय चाललंय, दोन वर्षापूर्वी लोगो केला ना डिझाईन, आज हेच चाललंय. म्हणजे कसं इन्स्टिंक्ट बरोबर नाही तर हे तर काही नाही. Vihangam चा ड्राफ्ट तर सहा वर्षापूर्वी झाला, पण सहा वर्षापूर्वी ड्राफ्ट झाला, एक एक युनिटची नावं, पहिल्याच युनिटचं नाव आहे eleven dimensional curriculum development and enrichment. म्हणजे इंजिनिअरिंग कॉलेजच्या काही हायर लेवलच्या प्रोफेशनल कॉलेजच्या मुलांसाठी करिक्युलम डेव्हलप करणे, Curriculum development and enrichment, eleven dimension. कुठून आला तो वर्ड इलेव्हन dimensions? नंतर खालचं सेवन डायमेन्शन हेवन ते टाकते बघा. तर इतकं सुंदर हे आपल्याला ध्यान सांगण्याचं हेतू असा आहे की हे ध्यान जे आहे त्याला आपल्याला आपलं अवेअरनेस, जाणीव पण जे काही आपण बोलतोय आता, consciousness पण जे काही बोलतोय ती ही असते. म्हणजे हे बघा, आता हे ध्याना ध्यानातनं मी काढायची ना, लिहायची की मला काय करायचंय, प्रश्न मी कोण, असं त्यावेळेला हे एवढं कुठं काय माहिती होतं आपलं आत्मिक हे किंवा अध्यात्म नॉलेज, पुष्कळ वाचली पुस्तकं स्पिरिच्युअल, पण नंतर नुसतं बाबा मला काय करायचंय, माझी पॅशन काय, माझे सोल काय, मला काय करायचंय, हे ध्यान करून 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 मला सेवा काय करायची, हा सेवा हे होतं मला दुसऱ्यांसाठी काम काय करायचंय, पण ती प्रोसेस ध्यानातनं मी करायची, ध्यानातनं घेऊन बसायची की काय करायचं, म्हणजे काय वाटतंय ते थोडंसं लिहून ठेवायचे, असं लिहित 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 तो Vihangamचा ड्राफ्ट झालेला आहे. तर त्याच्यामध्ये नावं पण सुंदर आहेत आपल्या एकेका युनिटचे. तुम्ही वाचलं नाही फ्लायर नीट वाचा, ते मराठीत सुद्धा केलं तुमच्यासाठी की तुम्हाला कळू देत, मराठीत आपण ड्राफ्ट केलेला आहे नंतर आणि तो टाकलेला आहे. तर त्याच्यामध्ये इलेव्हन डायमेन्शन पहिलं सेंटरचं नाव, दुसरं सेवन डायमेन्शन हेवन, स्वर्ग बघा, मग सेवन म्हणजे इतकं ते नावं सुद्धा आली. त्यावेळेला मला डायमेन्शन हे डायमेन्शन वेगळे, मी आपलं असं काय इलेव्हन डायमेन्शन आपला एकच विचार केला, मला किती डायरेक्शननी शिकवायचे, किती डायरेक्शननी नॉलेज द्यायचे, आपलं असतं पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर असा विचार केला, हे पाहिजेत कॉर्नर ईशान्य वायव्य, ते झाले चार आठ, आठही डायरेक्शननी कव्हर झालं पेन सगळं, आणि नववं वरचा आणि दहावा खालचा आणि अकरावा काय, तर अकरावा ब्लॅक होल, शून्यत्व. बघा असा विचार केला त्यावेळेला, आणि किती सुंदर आहे. आता आपल्याला कळतं शून्यत्व म्हणजे काय, फारच ना सगळं बियॉन्ड सिक्स्टी फोर, बस झिरो, काहीच नाही. तर हे नावं अशी आली. सांगायचं इथे पॉइंट असा आहे, मेडिटेशन करतच होते तेव्हा त्या मेडिटेशननी जाणीव जी होती इथे consciousness ला पुढं काय होणार आहे ते सगळं माहिती होतं दहा वर्षांनी किंवा काय, कारण मला बरेच जण युनिव्हर्सिटी म्हणायचे मी दहा वर्ष आधी विचार करते, मला पुढचं व्हिजन खूप आहे असं. तर या वेळेला त्या consciousness चेतनेनी ओळखून घेतलं होतं काय येणार आहे पुढं, काय डायमेन्शन आहे ते, ते सगळं घालू टाकलं ब्रेनमध्ये. कळलं नाही कुठून आलं ज्ञान, काय नावं आली, पण हीच चेतना असते, हीच जाणीव असते की वी ब्रेनला कळू लागतं काय केलं पाहिजे, काय होणार आहे, कसं आहे, काय चाललंय, आजूबाजूला काय चाललंय, काय मी केलं पाहिजे, हे महत्वाचं, काय मी केलं पाहिजे न.
मग हे बोट धरून जातं आपल्याला. जसं आता मॅडमनी त्या मुहूर्त ते काय सांगतात ते नका ऐकू, व्हिडिओ जो टाकलाय तो. त्याचा एकमेव उद्देश आहे की नऊ एप्रिलला आपण देवी ध्यान करतोय. मॅडम सांगतायत तिथंही देवी ध्यानाचं काहीतरी सांगितलंय देवीचं. आता देवीचं आहेच आहे ते, पण तिथे नऊ एप्रिललाच सांगितले, हे फार आश्चर्य आहे. आणि मग त्याच्यावरनं मी सांगते, हे असं ध्यान आपल्याला बरोबर हवं ते जी जीवनात बरोबर हवं तिकडं नेतं. म्हणूनच आता हवं ते मिळतच मिळतं, पण त्याही पलीकडे आपण ज्या रस्त्यावर हवंय त्या रस्त्यावर तो बोट घेऊन आपल्याला चल इकडे चल, चल इकडे वळ, चल तिकडे चल, ते नको करू, हे कर, असं होतं. आणि आता त्यामुळं चेतनेचा विस्तार खूप सुंदर. आज तर इतकी शिफ्ट होणार आहे. आज अमेझिंग पॉवर आहे. वाटलं तर मी लगेचच, मला मूड आला तर मी लगेच ध्यानाला ग्रुपवर लिंक टाकणार आहे. ज्यांना यायचं आहे ते येऊ शकतात. ध्यान परत ग्रुप ध्यानाला फार महत्व आहे. Group group consciousness, collective consciousness आज आपण पेरायचं आहे. आपल्यासाठी तर रोज आपण काम केलेलं आहे आता, पण कलेक्टिव्ह consciousness इतरांसाठी सुद्धा, कारण ही जी ऊर्जा आहे हवं ते देणारी आहे. आणि डार्क अजेंडे सुद्धा बरेच चालू आहेत. मी बोलत नाही पण त्याचा अर्थ सगळं चांगलं आहे असं नाहीये. प्रचंड डार्क अजेंडे दुसऱ्या स्तरावरून सुरू झालेले आहेत आता, बोलत नाही पण झालेले आहेत. मग हे कलेक्टिव्ह consciousness आपण आता पेरला पाहिजे ना. आज हे जे सगळे कोर्स करणार आहेत ते आता हायर लेवलला आलेत, तर हे आपल्याला मला महत्वाचं सांगायचं आहे. तर हेच ध्यान करायचंय आपल्याला, कारण आपलं हेच ऑब्जेक्टिव्ह आहे मेन. तर आता बघा, हे आपल्याला Transcending Consciousness म्हणजे चेतनेचा विस्तार करायचा आहे. म्हणजे काय वर जायचंय का? डायमेन्शन म्हणजे काही स्थळ आहे का की इथून गेलो कोल्हापूरला, पुण्याला? आम्ही सांगितलंय स्पष्ट, आज एकदा शेवटचं सांगते, कारण डोक्यातनं काढून टाका की शिफ्ट पृथ्वी पाचव्या आयामात जाणार आहे म्हणजे काय, consciousness वाढवायची म्हणजे काय, हायर डायमेन्शनला मला जायचंय. ही कुठलीही ठिकाणं नाही कोल्हापूर पुणे गेल्यासारखं. तर ही परिस्थिती आहे. मी कुठल्या डायमेन्शनला, मी कुठं जगणार, मी कुठं जगणार त्यापेक्षा मी कसं जगणार हे आहे. हे मला कसं जगायचंय. मग अबंडन्समध्ये आपण राहणार आहोत, सेपरेशन डिझॉल्व्ह होणार आहे, वननेस मध्ये आपण आहोत. वननेस हवं म्हणजे इक्वॅलिटी हवी. कोणी गरीब, कोणी श्रीमंत, कोणी उच्च, कोणी नीच, कोणी हायर शिक्षण, कोणी कमी शिक्षण, असं नसणार आहे. म्हणजे हे एक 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 सगळं बदलून जाणार आहे. मग हे सगळं बदलून झालं की मग इक्वॅलिटी आली, मग वननेस आला. तर हे जे आहे परिस्थिती बदलणार आहे, ठिकाण नाही बदलणार आहे. मी कुठं जगणार आहे त्यापेक्षा मी कशी जगणार आहे हे बदलणार आहे. मग dimensions इन the brain महत्वाचं सांगायचं. जसं मी तुम्हाला बरोबर सगळं सांगितलं, चेतनेचा हा प्रवास आहे, चेतनेचा विकास आहे, म्हणजे ब्रेनमध्ये सुद्धा dimensions आहेत. पहिला ब्रेन होता आपला रेप्टिलियन ब्रेन. बघा, रेप्टिलियन प्राणी होतो त्यावेळेचा तो अनकॉन्शियसनेस आपलं चेतना होती. नंतर मॅमेलियन सस्तन प्राणी शिकलाय ना सगळं सायन्समध्ये, सस्तन प्राणी आपण झालो, तो ब्रेन डेव्हलप झाला नंतर आपला. मग सबकॉन्शियस ब्रेन आला की जिथे सगळं साठवू लागलो. मग थर्ड डायमेन्शन म्हणजे neurocortex, cerebral cortex, consciousness आला, मानव झाला आत्ताचा, त्याला थोडी जाणीव झाली जी प्राण्यांना नाहीये बाकीच्या. थर्ड डायमेन्शनलाच आहे, आपल्यालाच आहे, बाकी नाही कोणाला. या वनस्पतींना म्हणजे चेतना सगळ्यांनाच आहे, पण या लेवलचं मेंटल बॉडी नाहीये. थ्रोट चक्र आला बघा इथे, solar plex chakra, heart chakra, root chakra, sacral chakra. बघा first dimension root chakra, sacral chakra, दुसरं सोलर आणि हार्ट, तिसरं म्हणजे थ्रोट चक्राला आलो, थर्ड डायमेन्शन. आणि आता फोर्थ डायमेन्शन सुद्धा जे आहे तो बघा पिट्युटरी ग्लँड आहे. पिट्युटरी ग्लँड म्हणजे फोर्थ डायमेन्शन, इंट्युशन्स येतात, कॅज्युअल बॉडी, कारण शरीर बघितलं आपण, आणि थर्ड I चक्रा, म्हणून थर्ड आयला बघितलं तर या सगळ्या आपल्या सातही दिवसामध्ये हे हे ट्रिगर झालंय. मला कोणीतरी म्हणे डायरेक्ट कसं काही सहस्रार व्हायला लागलं, कारण मी म्हणत होते तुम्हाला आधी डायरेक्ट चक्राला जायचं नाही. अहो कामं केली आहेत ना तुम्ही, ते कुठे विसरता तुम्ही? कामं केलेली आहेत, चक्रा किती वेळा केलेला आहे आपण, खालचे चक्र आपण अलाइन करत आलो, बॅलन्स ट्रिगरिंग करत आलो, म्हणून आजचा हा दिवस आलाय. आणि जरी नसेल तर मागच्या जन्मी झाली आहे साधना. हा पॉइंट सगळा. तिसरा म्हणजे ऊर्जा, ऊर्जा आली आहे ना तर मस्त पॉवरनी, आणि अजून बरोबर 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 येणार आहे फोर्स. म्हणजे असा एक पाईप आहे हातात, फोर्सनी वॉटर येते, फोर्सनी ऊर्जा येते, म्हणजे ती सोलर सन जो देतोय सगळं ते उत्क्रांती, चला चेतना, विकास, manifestation, चांगले विचार, चांगले विचार, चांगले विचार, त्वरित फलित, त्वरित फलित, त्वरित फलित. बसायचंय फक्त प्रेम घ्यायला, ध्यानाशिवाय प्रेम ते मिळणार नाहीये. बाकीच्यांना रिझल्ट तेवढे येत आहेत का? थोडेसे येणार, जास्त स्पीडनी नाही येणार. आपल्याला खूप स्पीडनी येणार, कारण आपण ड्रायव्हर आहेत, आपण क्रिएटरची गाडी आहे, आपण पुढे आहोत, लीडर आहोत आपण. मग consciousness, pituitary gland, fourth dimension आणि फिफ्थ डायमेन्शन म्हणजे आता हायर सेल्फला आपण कनेक्ट झालं झालंच आहे. या आठ दिवसाचा प्रोग्राम जो कोणी आठही दिवस केलाय त्याची एक प्रचंड शिफ्ट झालेली आहे.
मी तुम्हाला डिक्लेअर करतेय, झालेली आहे. फक्त ज्यांनी आठही दिवस कार्यक्रम अटेंड केला त्यांची एक पूर्ण मस्त डायमेन्शनल उच्च हे झाली. आणि हा अनुभव आता तुम्ही लिहून काढा, काय झालं या आठ दिवसात. बारीक हायर सेल्फ, पिनियल ग्लँड. मग बघा पिनियल ग्लँडचं ट्रिगरिंग ऍक्टिव्हेशन सुरू झालंय जोरात, इन्स्पायरेशन अँड रिव्हिलेशन कळायला लागले काय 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 काय. Causal body, crown chakra trigger झालेले आहेत. डोकं दुखतंय म्हणजे ते सुरूच झालेलं आहे. ज्यांचं ज्यांचं डोकं, मी तर रोज किती वेळा बॉम्ब लावते माहिती का, झेंडू बॉम्ब. काल पण झोपताना मीटिंग झाल्यावर जवळजवळ चार वेळा लावला. मी झोपली दीडला आणि आता उठलीये. तर हे आहे ब्रेनचं dimensions इन the brain. आणि मग तुम्हाला लक्षात येईल काय होतंय आपलं. सगळं तल्लख मेंदू होणार आहे अजून, तल्लख मस्त टेलिपोर्टेशन इकडनं तिकडनं, आणि काय आपल्याला कम्युनिकेशन हे लागणारच नाहीये, शब्द लागणारच नाहीये. कळतोय आपल्याला, बघतोय आपण काय होतंय, मनात आलं की फोन येतोय, हे सुरू झालेलं आहे. तर या सगळ्या गोष्टी. तर आता three D to five D प्रवास रेखीय नाहीये, त्याच्या आव्हानाशिवाय नाही, त्यासाठी समर्पण लागणार आहे, आत्मजागरूकता लागणार आहे आणि कालबाह्य समजुती देण्याची इच्छा असणे आवश्यक आहे. कालबाह्य समजुती म्हणजे जुनाट नाही, पुराणातल्या नाही, तर इथे मी आता गोड खातीये, साखर वाढेल हे सुद्धा, किंबहुना आपल्याला जे जे हवं आहे ते ते पेरायचे, आता ती बदलायची आपल्याला हवे ना, खायचंय ना, आपल्याला एन्जॉय करायचंय ना, बदला, बिलीफ बदला. हे खाण्याने ते होतं, ते खाण्याने आपण कलेक्टिव्ह consciousness पेरला, आता बदलून आपल्याला हवं ते ह्या गोष्टी. आणि इकडनं ते लोक जे काय पेरतात त्याच्या विरुद्ध आपलं पेरणं झालं पाहिजे. आता आपल्याला सबकॉन्शियस, आपल्याला कलेक्टिव्ह consciousness वर भर द्यायचा आहे. आठ दिवसाचा कोर्स केला त्यांनी, कारण आपण हायर स्टेप आलोय आता. आता तुम्ही बघितलंय हायर ह्याला तुम्हाला इतरांसाठीच काम करावं लागतं, तरच तुमची शिफ्ट आता वर होणार आहे. म्हणून इतरांसाठी सुरू करायचंय आपल्याला. म्हणून रोज कलेक्टिव्ह consciousness तुम्ही आता लाईट बिंग करतोय तसं सगळ्यांनी करा. तर breaking our beliefs, breaking our matrix, our attitude. Attitude हे फार महत्वाचे सार आहेत. बदलायचं ॲटिट्यूड, न्यूट्रल राहायचंय, मिडल पाथ राहायचंय, हवाई नको नकोही नको, न्यूट्रल पाथ. तर आवर अवेअरनेस, अवेअरनेस शिकवला आता प्रत्येक विचाराला अवेअरनेस चोवीस तास हे ध्यान घटलं पाहिजे, चोवीस तास. लर्न आणि अनलर्न हे फार महत्वाचं आहे. लर्न, अनलर्न आणि रिलर्न. जे काही आतापर्यंत शिकलो लहानपणापासून ते आता क्रॉस रिलर्न, अनलर्न, काढून टाकायचे, परत शिकायचंय. काय आलंय नवीन, सायन्स काय बदललंय नवीन, काय चाललं आहे, बदलायचे. रिलर्न, अर्न, ली रिलर्न हे खूप प्रत्येक प्रत्येक आम्ही मी युएसएचा जो लिडरशिपचा प्रोग्राम केला त्याच्यामध्ये आम्हाला प्रत्येक एखादं हे चला आता ही जी गोष्ट आहे ती अनलर्न करायची, रिलर्न करायची. सांगा आता काय झालं, सांगा आता काय झालं, रस्त्यात तर रस्त्यात बसवायची माहिती. आणि डिस्कशन, डिस्कशन, मनन चिंतन डिस्कशन, मनन चिंतन डिस्कशन. म्हणजे तिथे तुम्हाला सांगते, एखाद्या ठिकाणी व्हिजिट करून आलो की बसवलं रस्त्यात, रस्ते तर किती सुंदर तिथे. कारण ह्याला वेळ नाही लावायचा. जे बघितलंय, जे लीडरशिप कॉन्व्होकेशन केलेलं आहे, त्या लीडर काय म्हणतो ते, हे झाल्यावर मग मी आधी सगळ्यांना सांगायचं, तुम्ही काय बघितलं, तुम्ही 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 सगळ्यांनी. मग आता सगळ्यांचं आपण ऐकायचं असतं. मग तुम्ही ग्रुप करा आता, चला ग्रुप करा, तीन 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 पटकन ग्रुप करायचे. मग आता तीन ग्रुपमध्ये डिस्कशन करा तुम्ही एकमेकांचं. मग परत तुम्ही तीन ग्रुपमध्ये काय झालं सांगा, तिघांच्या ग्रुपमध्ये काय झालं सांगा. मग काय डिस्कशन झालं, मग एक कोणीतरी यायचं आणि सांगायचं. आता बघा समजा पाच ग्रुप झाले तर पाच जणांनी सांगितलंय. मग आता पाच जणांनी सांगितल्यानंतर परत अजून त्याचं सिंथेसिस, असं करत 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 अर्धा एक दोन तास ते व्हायचं आणि मग चला पुढं. का ह्याच शिकवण्याच्या पद्धती जगभर पाहिल्या मी. आपल्याला आपण बोलतो जास्त आणि ऐकणं काम जास्त असं आहे. बोलणाऱ्याचं स्पीकर जास्त बोलतो, टीचर जास्त बोलतो, कारण आपल्याला बोलायची सवय नाही, आपल्याला मनन चिंतन जास्त आपण करत नाही, पण तरी बुद्धिमत्ता आपलीच जास्त आहे. सगळीकडे बघितलं, कॅलिफोर्निया वगैरे सगळीकडं सगळे इंडियनच लीड करतात, इंडियन लीड करतात. बुद्धिमत्ता इंडियनची सगळ्या जगात चांगली आहे, नंबर वन आहे मी तुम्हाला सांगते. पण काही गोष्टी खूप कमी आहेत, मिक्स होत नाहीत पटकन, जास्त बडबड करतात. ह्या दोन गोष्टी ऑब्झर्व केल्या. आणि आता जाऊ दे, आता या या प्लॅटफॉर्मवर बोलत नाही मी. सगळं जे काही आहे आता युएसए ला तुम्हाला कळेलच काय काय चाललंय, काय काय होणार आहे. तर हे आहे सगळं चेंजेस रिलर्न अर्न लर्न करायचे. तर आता बघा इथे हे हे अजून मी तुम्हाला थोडंसं सांगते. इथे बघून जर घेतलं, हे बघा फिजिकल बॉडी, आता आपण थर्ड डेन्सिटी, डेन्सिटी डायमेन्शन मी म्हटलं की नाही तुम्हाला, आता हे मी तसंच्या तसं घेतलंय. तर डेन्सिटी म्हटलं इथे, डेन्सिटी डायमेन्शन डेन्सिटी मिक्सिंग आहे, पण तरी हे उल्लेख डायमेन्शनचाच आहे म्हटलंय डेन्सिटी तरी. तर इकोसेंट्रिक आहे, इगो इगोसेंट्रिक असतो थर्ड डायमेन्शनला, सेल्फवर असतो, ऍक्शन बेस्ड ऑन फिअर असतात, कंडिशनल लव असतं, तू दिलं तर मला, मला तू काय करत नाही मी नाही देणार. नंतर लॅक ऑफ कम्पॅशन, दयाळूपणा खूप कमी आहे आपला, ठराविकच व्यक्तींना असतो दयाळूपणा, दुसऱ्यांना नसतो. जजिंग अदर्स, आपण दुसऱ्यांना खूप जज करतो, आपल्या मनाला सवय लागली आहे.
सेल्फला सुद्धा आपण खूप जज करतो. कॉम्पिटेटिव्ह माइंड आहे, जेलसी असते, सेल्फ राईटनेस आहे, आयडेंटिटीज विथ फिजिकल बॉडी, आपण सारखं फिजिकलमध्येच असतो, सेल्फ इम्पॉर्टन्स असतो, world of scarcity, not trusting, believe नाही आहे, फ्लाईट ऑर फ्लाईट म्हणजे काही समजा मिळवेलच आणि किंवा सोडून देईल असं एक म्हणजे एक लढण्याची प्रवृत्ती, मटेरियलिस्टिक खूप असतो, नीड्स ऑफ सिक्युरिटी खूप असते, कंट्रोलिंग असतो आपण, emotionally change by past and future charge change म्हणजे पास्ट अँड फ्युचरमध्येच असतो, मागचं भूतकाळ आणि फ्युचर, आणि रिॲक्टिव्ह असतो आपण, रिॲक्शन्स देतो. फोर डायमेन्शनमध्ये स्पिरिट एसेन्स असतो. Transition from egoic fear based reality to love. बघा आता ट्रान्झिशन होतं आणि इगो जातो निघून आणि लव कळायला लागतं, प्रेम कळायला लागतं, स्पिरिच्युअल अवेकनिंग होतंय आपलं, झालंय consciousness एक्सपान्शन होतं, झालं आपलं. Purging of negative emotions and belief systems काढून टाकायच्या, वॉशआउट करायच्या, सुरू झालंय, करतोय तेच करतोय. Negative emotions and belief systems. Realizing self is not a body. आता कळतंय आपल्याला, अरे आपण शरीर नाहीये, आपण इथे कुठंतरी. मी हे पुस्तकाचं मानवाच्या ह्याच्यात त्यात छान अजून वेगळ्या ह्यांनी समजून सांगणार आहे, त्याच्यात लिहिले ते. फिजिकल चेंजेस म्हणजे बदल होतात, शरीराचे बदल होतात. हे बघा फिजिकल चेंजेस होतात. Tap to the collective consciousness. बघा कलेक्टिव्ह consciousness बिल्ड करावाच लागेल तुम्हाला, इतरांसाठी करावंच लागेल, त्याचे पुढं जाता येणार नाहीये. इन्क्रीज टेलिपथी, टेलिपथी इन्क्रीज झालेली आहे. आउट ऑफ बॉडी एक्सपिरियन्स हे काही मस्ट नाहीये सगळ्यांना, सगळ्यांना होतो हे नाहीये. थिनिंग ऑफ the व्हेल म्हणजे जो काही मॅट्रिक्सचा पडदा आहे मधला तो आता थिन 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 होत चाललाय. Realization that something is changing in the world. Acceptance झालंय आता तुम्हाला, येस जगात खूप मोठ्या प्रमाणात बदल सुरू झाले. अजून झोपलेले झोपलेच आहेत, ते थर्ड डायमेन्शनलाच आहेत. तर आता आपण फिफ्थ डायमेन्शनलाही आलेलो आहोत. Fifth density existence, egoless, service to others. बघा पहिला दुसराच पॉइंट आहे सर्व्हिस टू अदर्स. मग काय काय दुसऱ्यांना करता येईल? ऍक्शन बेस्ड ऑन लव्ह, प्रेम, सगळ्यांना प्रेम दिलं पाहिजे, घरातल्यापासून स्वतःपासून. अनकंडिशनल लव्ह पाहिजे, कोणी कसंही वागू देत आपल्याशी, आपण मात्र प्रेमच द्यायचंय. नंतर ऑनगोईंग ग्रॅटिट्यूड. बघा आहे का ग्रॅटिट्यूड, आपण किती देतो ग्रॅटिट्यूड? सेल्फ रिअलाइज, realization झालंय, फिअरलेस आहे. नंतर लेस डेन्स बॉडी, बॉडी आता हलकी हलकी होत चालली. लिहिलेत ना बऱ्याच जणांनी हलकी वाटते. अहो मला तर काय परवा मी तुम्हाला म्हटलं ना, मी जड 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 झाले होते आणि हे असं असं सगळं झालं आणि नंतर सुंदर हलकं झालं शरीर, खूप लाईटनेस आला. आता इथे डेन्सिटी आहे, म्हणजे बघा वजन नाही, डेन्सिटी.
तर ते होणार आणि त्यामुळं हलकेपण तुम्ही अनुभवताय, मी सुद्धा अनुभवतीये. तर हे आपण हायरशिप झाली आपली, मी म्हटलंय तुम्हाला. Recognize self as a part of the whole. म्हणजे आता आपण एक अंश आहोत एका मोठ्या ह्याचा, हे पण कळलंय आपल्याला. manifestation इझी. बघितलं का व्हायला लागलंय? काल अनुभव खूप आहेत, कालचा व्हिडिओ जरूर बघा, रेकॉर्ड जे नव्हते काल मीटिंगला. खूप जणांनी खूप छान अनुभव सांगितले आणि अजून बरेच जण आले नाहीत. दीपाली रामदेव मॅडम, तुम्ही सांगायचे अनुभव आज, आज नाही तर उद्या. गप्प बसलायत, मोठे मोठे रिझल्ट आहेत त्यांचे. तर manifestation easy goes with the flow. Flow बरोबर जातं जे काही आहे. हो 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 हो, रिव्हर फ्लो आहे त्याच्यात होतो, रिव्हर बरोबर चाललोय. Duality and linear time dissolves, हे महत्वाचं पॉइंट आहे. ड्युॲलिटी म्हणजे द्वंद्व नाहीच आहे आता, आपणच तर हे सगळं आहोत, परमपिता आपण आहोत, हे कळलं आता. पण महत्वाचं लिनियर टाइम डिझॉल्व्स हे समजून घ्या आता. लिनियर टाइम नाही आहे आता, भूतकाळ नाही आहे, भविष्यकाळ नाही आहे, वर्तमान काळ पण नाही, हे समजून घ्या आता. हे समजून घेतलं की अजून एक शिफ्ट होणार आहे. काय समजून घ्यायचं? लिनियर टाइम डिझॉल्व्स म्हणजे काय? भूतकाळ नाहीये, भविष्यकाळ नाहीये, टाइम नाहीये, नाव मोमेंट, बस now, now and now, now and now, आत्ता आणि आत्ता. नो भविष्यकाळचा विचार, नो भूतकाळचा विचार. जेव्हा आपण मेडिटेशन करतो त्यावेळेला आपण सुषुम्नेत असतो, म्हणजे आपण न्यूट्रलमध्ये असतो, आपण बॅलन्समध्ये असतो. आणि ज्या वेळेला सुषुम्नेत असतो त्या क्षणाला आपण ब्रह्मांडाला जोडले जातो. आणि ज्या क्षणाला ब्रह्मांडाला आपण जोडले जातो त्या क्षणाला आपले विचार कमी होतात, विचार कमी होतात आणि विचार कमी होतात म्हणजेच आपण लिनियर टाइमच्या बाहेर आलो. टाइमच्या बाहेर आलो ना आपण, आता ब्रह्मांडाला जोडलोय. <clears throat> आणि त्यावेळेला आपल्याला भविष्य भूतकाळ कसले विचार नसतात, खूपच कमी विचार असतात. आणि या क्षणाला टाइम डिझॉल्व व्हायला लागतो त्या क्षणापुरतं तरी. आणि त्या क्षणाला टाइम डिझॉल्व झालं, स्पेस तर डिझॉल्व होतीच. आपण कुठं बसलो, काय बसलो, आपल्याला काही कळतच नाही. तुम्ही म्हणता मॅडम नंतर जाग आली, जाग आली म्हणजे नंतर तुम्ही ध्यानात कुठं गेलेला होता, स्पेस कुठं होती असं. आणि हे फार होणं गरजेचं आहे. म्हणजे टाइम डिझॉल्व झाला, स्पेस डिझॉल्व झाली, म्हणजेच बघा कुठं आलात बघा, सिक्स डीला आला. आणि ही कपॅबिलिटी आहे आता होत चालली आपली फिफ्टी पासून. तर goes with the flow, duality, linear time dissolves, only time is now, no need for possessions or status. आता काय सगळं गळून पडलंय, स्टेटसही नाही मला, पझेशन्स पण काही नाही. तर इतकं सुंदर आहे. तर आता चला आज आपण ध्यानावर फोकस करू. मला एक्सपांडिंग consciousness बदलाचं समजून घ्यायचं होतं, तर हे थोडक्यात पटकन सांगते. अवेकन, आपल्याला जर consciousness रेज करायची आहे, प्रॅक्टिस अवेकन, लिव्ह माइंडफुली, जे काही चाललंय पूर्ण चोवीस तास ध्यान झालं पाहिजे. Set intention, act consciously. Intention set करून कॉन्शियसली ऍक्ट करायचं आहे. तर हे थोडंसं दोन ध्यान आज आहेत, आपण मस्त ध्यान घेणार आहोत.